मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. मित्रांनो, महाराष्ट्रातून मुंबईतून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची सर्वात मोठी अपडेट. मुंबई महानगरपालिकेवरती सर्वात मोठा भगवा झेंडा फडकवण्यासाठी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा सर्वात मोठा निर्णय. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणाला नवीन कलाटणी देणारी या घडीची देशातील सर्वात मोठी घडामोड. अखेर आदित्य ठाकरेंची झाली निवड. महाराष्ट्रात शिवसैनिकांचा जल्लोष. मातोश्रीवरती ठाकरेंच्या शिवसेनेने उधळला गुलाल. मित्रांनो, उद्धव ठाकरेंचा आवाज मुंबईत पुन्हा एकदा बुलंद. भाजपसह शिंदे गटालाही घाम फुटला. नेमकं काय घडलंय, ठाकरेंची निवड कशी झाली, बघूया सविस्तर अपडेट महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचं योगदान जर आपण पाहिलं तर ते अतिशय महत्त्वाचं आहे. आजही शिवसेना प्रमुखांच्या नावाने राज्यातील सगळ्याच पक्षांना मतांचा जोगवा मागावा लागतो. यावरूनच आपणाला सर्वांना समजेल की महाराष्ट्रात शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचं महत्त्व किती होतं. बाळासाहेब ठाकरेंनी एकदा आवाज दिला की संपूर्ण महाराष्ट्र त्यांच्या पाठीशी उभा राहायचा. तशाच प्रकारचं सध्याचं वातावरण मुंबईमध्ये उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांच्या पाठीमागे मुंबईकर उभे राहत असल्याचं आपण पाहिलंय. त्याचमुळे महाराष्ट्रात आदित्य ठाकरेंची क्रेज मित्रांनो वाढत चालली असून आता मुंबईसह देशभरात आदित्य ठाकरेंसाठी सर्व युवक तरुणांची फौज पाठीमागे उभी राहिली असून आदित्य ठाकरेंच्या बद्दल उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत सर्वात मोठा निर्णय झालाय आणि तमाम शिवसैनिकांनी गुलाल उधळून त्याचं स्वागत केलंय. आपण जर निष्ठावान कडवट शिवसैनिक असाल तर खाली आदित्य ठाकरे युवा सेना प्रमुख आपण लिहायला विसरू नका किंवा कडवट निष्ठावान शिवसैनिक आदित्य ठाकरे किंवा तुमचंही नाव लिहायला विसरू नका. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आदित्य ठाकरेंचं स्थान निर्विवाद आहे. महाराष्ट्रामध्ये आदित्य ठाकरे यांच्यामुळे सध्या उद्धव ठाकरेंना देखील सर्वात मोठा यश महाराष्ट्रात मिळताना आपण पाहत होतो. परंतु आदित्य ठाकरेंची एवढी क्रेज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे की त्या क्रेजला आता तुफान प्रतिसाद मुंबईतून मिळू लागलाय. याचमुळे उद्धव ठाकरे यांनी देखील मुंबईत सर्वात मोठा निर्णय घेऊन सध्या भाजपची आणि शिंदेगटाची मोठी कोंडी केली असून आपल्या आजोबांच्या पावलांवरती पाऊल टाकत आदित्य ठाकरे सध्या भाजपला, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला नडताना दिसत आहेत.
परवाच्या दिवशी त्यांनी विधानभवनाच्या बाहेर केलेली बाईट ही महाराष्ट्राच्या हृदयात जाऊन बसली आणि एवढा आक्रमक चेहरा, शिवसेना प्रमुखांसारखा आक्रमक चेहरा उद्धव ठाकरेंकडे असताना दुसऱ्या कोणाची गरज नाही असं सध्या शिवसैनिक म्हणत होते. आदित्य ठाकरे यांनी एकनाथ शिंदे यांच्यावरती अतिशय जोरदार शब्दात टीका केली आणि आदित्य ठाकरेंचा आक्रमक चेहरा, आक्रमक संताप संपूर्ण महाराष्ट्राने पाहिला गेला. आपल्या वडिलांवरती मोठं संकट असताना एका हाताचे दोन हात करून आपल्या वडिलांना सांभाळून या युवासेना प्रमुखांनी संपूर्ण महाराष्ट्रभर दौरे काढले. शिवसेना संपत होती, आमदार मंत्री निघून जात होते, परंतु गावागावातून, शहरा शहरातून आदित्य ठाकरेंना त्यावेळी मिळणारा प्रतिसाद मित्रांनो, युवासेना प्रमुखांचं ते सर्वात मोठं यश म्हणावं लागेल. एवढ्याशा वयामध्ये आदित्य ठाकरेंनी भाजपची आणि शिंदेगटाची तेव्हा दमछाक करून टाकली होती आणि असा जर प्रतिसाद मित्रांनो विधानसभेला मिळाला असता तर मात्र महाराष्ट्रात वेगळं वातावरण दिसलं असतं, परंतु वेगवेगळ्या प्रक्रिया पुढे आल्या. यानुसार आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतून मोठी बातमी समोर येते की येणाऱ्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका आता युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या आधिपत्याखाली उद्धव ठाकरेंची शिवसेना लढणार आहे. त्यामुळे आदित्य ठाकरेंना मोठं यश मिळू शकतंय. मित्रांनो, आदित्य ठाकरेंचा मुंबईच्या प्रत्येक शाखेशी वैयक्तिक संबंध आहे, वैयक्तिक कॉन्टॅक्ट आहे. प्रत्येक शिवसेना शाखा प्रमुखांना आदित्य ठाकरे ओळखतात, नगरसेवकांना ओळखतात, त्यांच्याशी I to eye contact करणारं नेतृत्व म्हणून आदित्य ठाकरे यांच्याकडे पाहिलं जातं. त्यामुळे मुंबई महानगरपालिका ही उद्धव ठाकरेंसाठी अतिशय महत्वाची ठरेल आणि पुन्हा भाजप शिंदेगटासाठी डोकेदुखी वाढेल, त्यांना घाम फुटेल. अशा प्रकारचं आदित्य ठाकरेंचं नेतृत्व मुंबईमध्ये उदयास आलंय. मित्रांनो, यामुळे हा जल्लोष सध्या शिवसैनिकांनी साजरा केला आहे. आदित्य ठाकरेंच्या नेतृत्वात मुंबईवरती पुन्हा एकदा भगवा फडकेल अशी शक्यता आहे. आपल्याला काय वाटतंय, आपण प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.